Pincode आता इतिहास जमा होणार आहे आणि डीजीपिनचा जन्म झालेला आहे. टपाल विभागानं नवी डीजीपिन प्रणाली सुरू केलेली आहे. 10 अंकी डीजीपिन सांगेल तुमचं शहर, गाव आणि घराचा अचूक पत्ता. युजरला अधिकृत संकेतस्थळावरून मिळवता येणारे डीजीपिन आणि त्यामुळे आता हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आपत्कालीन मदत असो की ऑनलाईन डिलिव्हरी, या सेवा अचूक आणि वेगानं मिळाव्यात यासाठी टपाल विभागानं आता 10 अंकी डीजीपिन प्रणाली सुरू केली आहे. यामुळे एखाद्या ठिकाणची अचूक ओळख करता येणार आहे. देशातील प्रत्येक ठिकाणचा या 10 अंकी पिनमुळे अचूक पत्ता मिळणं शक्य होणार आहे. युजरला indiapost.gov.in त्याचबरोबर माय डीजीपिन या संकेतस्थळावरून आपला डीजीपिन मिळवता येईल. नव्या प्रणालीमुळे टपाल विभाग गाव, जंगल किंवा समुद्र किनाऱ्यापर्यंत सुद्धा अचूक ठिकाणी पोहोचू शकतं. दरम्यान डीजीपिन नेमकं काय आहे, त्याचबरोबर त्याचे फायदे काय आहेत, पाहूयात ग्राफिक्समधून. रुग्णवाहिका, अग्निशमन दलाला पत्ता अचूक शोधता येईल. लॉजिस्टिक, कुरिअर डिलिव्हरी, त्याचबरोबर कॅब बुकसाठी याचा वापर होईल. तर हे डीजीपिनचे फायदे आपण पाहतोय. ग्रामीण आणि दुर्गम भागातील वितरण सेवा आणखी सुलभ होईल. डीजीपिनमुळे चुका कमी होऊन कार्यक्षमता आणि सेवांचा वेग हा वाढण्यात मदत होणार आहे. पोस्टल डिलिव्हरी अधिक अचूक, जलद आणि कार्यक्षम करायला सुद्धा फायदा होईल. तर Pincode आणि डीजीपिन मधला फरक आहे तो पण पाहूयात. 6 अंकी पारंपरिक Pincode एका मोठ्या भौगोलिक क्षेत्रासाठी वापरला जात होता. डीजीपिन मात्र विशिष्ट घर किंवा स्थळाच्या नेमक्या ठिकाणासाठी वापरला जाणार आहे. नकाशावरील आपलं अचूक स्थान सांगणारा डिजिटल पिन स्वतः जनरेट करता येणार आहे. तर हे संकेतस्थळ आपण पाहतोय indiapost.gov.in किंवा माय डीजीपिन या संकेतस्थळाला तुम्ही भेट देऊ शकता आणि तिथे तुम्हाला डीजीपिन मिळू शकतो. इथे तुमच्या डिव्हाइसचं लोकेशन ॲक्सेस देऊन 10 अंकी डीजीपिन तयार होईल.
Zee 24 Taas.